नमस्कार मैत्रिणींनो, छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल आणि छोटीशी स्माईल चेहऱ्यावर कायम ठेवत असाल. म्हणजे आपण टेन्शनपासून पण दूर राहतो आणि वाईट विचार मनातले कमी येतात. एकच दिवसभर लक्षात ठेवायचं की आपल्याला छोटीशी स्माईल अखंड आपल्या चेहऱ्यावर ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला प्रसन्न वातावरण आपल्याला वाटतं. तर माझा मी सकाळी सकाळी भविष्य टाकते, तर तुम्हाला आवडतं आहे का? आवडत असेल तर मला त्याच्याखाली कमेंट करून नक्की सांगा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना काल वांगाची क्रीम कळली नाही आहे त्यांनी मला चार पाच जरी कमेंट केल्यात की ताई परत दाखवा, तर मी तुम्हाला गॅसपाशी नेऊन व्यवस्थित परत दाखवीन. त्या दिवशी लाईट गेली होती, त्यामुळे इकडं तिकडं करण्यासाठी मी ते गॅसवरचं फक्त दाखवलं नाही आहे, पण ते शिजवलेलं आहे. आणि त्यात नाही तुमच्या लक्षात आलं नसेल तर जर जास्त कमेंट आल्या की परत करून दाखवा, तर मी तुम्हाला नक्की ते परत करून दाखवीन. आता आज बघूया आपण नोकरी लागण्यासाठीचे उपाय. सरकारी नोकरी लागत नाही आहे का, का कोणतीच नोकरी लागत नाही आहे, कोरोना काळात नोकरी गेली आहे का, म्हणजे या सगळ्यावर काय उपाय आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण त्याआधी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जुने आहेत सबस्क्रायबर त्यांचे पण धन्यवाद आणि जे ज नवीन माझ्या फॅमिलीला जुळत आहेत त्यांचे पण धन्यवाद. मला लवकरात लवकर हजार जणांची फॅमिली करायची आहे, म्हणून मला मदत करा. लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, भरपूर जणांपर्यंत माहिती पोहोचवा. आपण अजून खूप नवी नवी माहिती घेऊन येणार आहे, पण जेवढी जास्त जणं बघतील तेवढा उत्साह मला पण येईल. आणि जे आलेत माझ्या फॅमिलीमध्ये त्यांचे खूप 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 धन्यवाद. ज्या मला रोज कमेंट करतात त्या मैत्रिणींचे खूप धन्यवाद. जे प्रश्न विचारतात त्यांचे पण खूप धन्यवाद. तर आता आपण बघूया की नोकरीला कारक ग्रह कोणता आहे. तो नोकरीला कारक ग्रह आहे तो म्हणजे सूर्य. ज्याचा सूर्य बलवान असतो त्या लो ती लोकं मोठ्या मोठ्या हुद्द्यावर असतात सरकारी नोकरीमध्ये किंवा प्रायव्हेट नोकरीमध्ये सुद्धा ती बॉसच असतात. म्हणजे ज्यांचा सूर्य पत्रिकेत एकदम चांगला असतो किंवा ज्यांनी लहानपणापासून सूर्याची पूजा केलेली असते, अशा सर्व लोका लोकही सरकारी नोकरीत मोठ्या हुद्द्यावर असतात, असं माझ्या आजपर्यंतच्या अभ्यासानं लक्षात आलेलं आहे. तर तुम्ही पहिल्यांदा आज तुम्हाला नोकरी लागण्यासाठी आपण उपाय सांगू देस, पण आपली जी लहान मुलं आहेत, ज्या आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांना पुढं जाऊन सरकारी नोकरी लागावी किंवा चांगल्या हुद्द्याची नोकरी लागावी किंवा त्यांची अगदी परदेशात त्यांनी जावं वगैरे, तर त्या सगळ्या आईवडिलांनी पहिल्यांदा उद्यापासून सकाळी सातच्या आधी त्या मुलांना सूर्याला पाणी घालायची सवय लावा. आणि कमीत कमी रविवारी तरी. हा रविवार संडे आपल्याकडे आणला कुणी हो? इंग्रजांनी आणला. पूर्वीच्या काळी आपल्याला सगळे दिवस सारखे होते. प्रत्येक जेंट्स घरातला कायमस्वरूपी नु नुसता टॉवेल गुंडाळून सुद्धा सूर्याला पाणी घालत होता. त्याच्यामागं सुद्धा एक हे होतं की सूर्याची किरणं जर उघड्या अंगावर पडली तर माणूस बळवान व्हायचं, म्हणजे पुरुष बळवान बलवान होतो, असं त्याच्या मागचा एक हे होता की त्या किरणांमुळं तो बलवान व्हायचा, त्याचा सूर्य कायम चांगला राहायचा आणि तो कामाधंद्यात पण व्यवस्थित मस्तपैकी जीवन जगायचं. आता आपलं तसं झालं नाही आहे. तो रविवार इंग्रजांनी आणल्यामुळं आपण त्याला संडे करून ठेवलं आहे आणि आपण बरोबर सूर्याच्या दिवशीच उशिरा उठतो. इथंच आपण मेन चुकतो की रविवार आहे झोपा, नाही, सूर्याला तेच आवडत नाही. त्यामुळं पुढं आपल्या नोकरीत ना आपल्याला काही फायदा होत ना प्रमोशन होत ना काही होत. म्हणून प्रत्येकानं जे नोकरीला आहेत त्यांनी पण आणि जे नोकरीसाठी प्रयत्न करतायत त्यांनी पण एकतर रोज सातच्या आधी सूर्याला आंघोळ करून पाणी द्या. दोन मिनटं त्याच्या किरण, आता पावसाळा आहे पण जेव्हा असेल त्या त्यावेळी त्याची किरणं आपल्या अंगावर पडतील ह्याचं हे घ्या. सूर्य दिसत नसेल तरीसुद्धा पूर्वेकडे तोंड करून पाणी घाला. सूर्य हा एकच उपाय तुम्हाला नोकरीला कारक आहे. शंभर उपायांपेक्षा एक उपाय हाच खूप चांगला आहे की तुम्ही सूर्याला लाल तांब्यात लाल कुंकू, गुलाब, लाल फूल, अक्षदा वाहून रोज सूर्याय नमः म्हणत म्हणत सूर्याला पाणी घाला. हा सगळ्यात चांगला उपाय आहे तुम्हाला नोकरी लागण्यासाठी. आणि मुलांनी छोट्या आत्तापासूनच सुरुवात करा, म्हणजे पुढे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता अजून तुम्हाला जर खूप अडचणीत असाल, काही जण भयंकर अडचणीत असतील की आत्ता नोकरी गेली आहे वगैरे, तर त्यांनी त्यांनी पहिल्यांदा रविवारी मीठ खाऊ नये हे व्रत चालू करा. काही करा तुम्ही, बाकी काही जेवा, म्हणजे तुम्हाला काय खायचं ते खा, पण त्या ह्याच्यात संध्याकाळपर्यंत कुठल्याही प्रकारचं मीठ नाही, म्हणजे सूर्य मावळत नाही तोवर कुठल्याही प्रकारचं मीठ खायचं नाही, हे लक्षात घ्या. हे जर तुम्ही केलं तर रवी तुमच्यावर प्रसन्न व्हायला मदत होईल. रविवारी उशिरा उठू नका. रविवारी सूर्यदेवाला पाणी द्यायला चुकू नका. लवकर उठा, आंघोळ करा, सूर्याला पाणी द्या. आणि ज्याला जे आळशी आहेत ना त्यांनी पुन्हा झोपून जा, पण एवढं काम नक्की करा की रविवारी लवकर उठा आणि सूर्याला पाणी द्या. ज्यांना नोकरी हवी आहे, ज्यांना सूर्याला प्र प्रसन्न करून घ्यायचं आहे त्यांनी तर हे नक्कीच केलं पाहिजे. सूर्यदेव प्रसन्न झाल्यास झाल्याशिवाय तुम्हाला मनासारखी लोक नोकरी लागणार नाही. त्याचप्रमाणे रविवारी तेल खाऊ नका, म्हणजे म मिठाचं तर अन्न खायचंच नाही आहे, वर तेलाचं पण संध्याकाळपर्यंत अन्न खायचं नाही आहे. कारण शनी आणि सूर्य जरी मुलगा आणि वडील होते तरी त्यांचं वाकडं होतं शेवटपर्यंत, त्याच्यामुळं ते शनीला रा ह्याला रवीला राग येतो मग की आपलं तेल खाल्लं आपल्या दिवशी म्हणून, म्हणून तूप खावा गाईचं, पण तेल खाऊ नका त्या दिवशी. वडिलांना मान द्या, सर्वात सर्व मोठ्या माणसांना व्यवस्थित मान द्या. जे सूर्य हा वडिलांचा कारक आहे, म्हणून वडिलांचे आशीर्वाद भरभरून ज्याच्या मागं असतात तो माणूस आयुष्यात एकदम सक्सेस होतो. म्हणून वडिलांना मान द्या, त्यांच्याशी भांडू नका, त्यांच्याशी व्यवस्थित गोड बोला, त्यांना रोज नमस्कार करत जा. या गोष्टीशिवाय तुम्हाला नोकरी लागणार नाही. सूर्य हा मजबूत झालाच पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या वडिलांवर खूप प्रेम केलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, तेव्हा सूर्य आपोआप आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला नोकरी लागेलच. ज्यांना वडील नसतील त्यांनी मनापासून त्यांची आठवण काढायची, त्यांच्या फोटोला नमस्कार करायचा, म्हणजे सूर्य आपला मजबूत होण्यास मदत होते. गाय जर असेल आसपास लाल रंगाची तर तिला रविवारी लाल गुळ म्हणजे गुळ आपला खायला घाला, तो त्यांनासुद्धा फरक पडू शकतो. एक अकरा रविवार वगैरे गूळ खाल तिनं खाल्ला तर तुमचा सूर्य मजबूत व्हायला सुरुवात होऊ शकते. पुरुष लोकांनी कप सूर्याला पाणी देताना क म्हणजे बनियन वगैरे असे कपडे घालावेत की जेणेकरून त्यांच्या अंगावर सूर्याची किरणं पडतील, म्हणजे त्यांना ती नोकरी लागायला किंवा त्यांचा सूर्य मजबूत व्हायला मदत होते. नोकरी लागण्यासाठी आपला सूर्य, बुध आणि गुरु हे जर तिन्हीही आपल्या पत्रिकेत चांगले असतील तर कोणीच आपल्याला नोकरी लागण्याशिवाय अडवू शकत नाही. बरोबर व्यवस्थित आपल्याला ज्या त्या वयात ज्या त्या वेळी हवी ती नोकरी लागते. पण त्याच्यासाठी सूर्य, बुध आणि गुरु ह्याची उपासना चालू ठेवली पाहिजे. आणि ज्यांच्या पत्रिकेत हे बलवान आहेत त्यांना काही न करता सुद्धा ती नोकरी लागणार. पण आपल्याला आत्ता प्रॉब्लेम आहे, आपल्याला सूर्य बलवान नाही आहे, त्या त्या लोकांना नोकरीचे प्रॉब्लेम येत आहेत. तर त्यांनी सूर्य, बुध आणि गुरु हे कसे बलवान आपले होतील ह्याच्यासाठी तुम्हाला जेवढा प्रयत्न तुम्ही हिंडून फिरून किंवा इंटरव्ह्यूला जाऊन वगैरे करत असाल तेवढाच प्रयत्न तुम्हाला या तीन ग्रहांचा पाठिंबा मागं असल्याशिवाय नोकरी लागणार नाही, म्हणून यांची उपासना करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं कम कर्म चांगली ठेवा, म्हणजे फळ चांगलं मिळतंच. कोणाबद्दल वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका, वाईट कुठल्याही भावनेनं वागू नका की मनात आणू नका की मला ह्याला नोकरी लागली, मला नाही लागली, असं का झालं, तसं का. आपल्याला लोकांचं काही करायचं नाही आहे, आपण आपल्या पुरतं बघायचं आहे. आपण किती चांगले वागू आपल्या आईवडिलांशी, आपल्या आपल्याला जे पत्रिकेतले ग्रह खराब आहेत त्याची आपण किती उपासना करू ह्याच्याकडे लक्ष द्या. निंदा नालस्तीत लक्ष कमी द्या. आणि तांबा, पितळ आणि चांदी तुम्ही पाहिला असेल बऱ्याच लोकांच्या हातात अशी तीन तारेची अंगठी असती, तर ती अंगठी तुम्ही नक्कीच घाला. म्हणजे सोनार सोनाराकडे गेलं त्याच्यात ता आता पितळ आपण का वापरतोय की अजून आपल्याला नोकरी नाही, उगाच सोन्यात कशाला पैसा गुंतवायचा, म्हणून की तांबा, पितळ आणि चांदी एकत्र करून आम्हाला एक अंगठी करून दे म्हणून सांगायचं आणि ती अंगठी आपण हातात परिधान करायची. आपल्याला नोकरी नक्की लागेल. वाट बघा, फळ चांगलं मिळेल. मग कशी वाटली माझी माहिती नक्की कळवा आणि अजून तुम्हाला कुठले विषय हवेत त्याच्यासाठी पण कळवा. बाकी माझा आवाज बसला आहे थोडा आजमुळे, त्यामुळे मला जास्त बोलता येईना. तुम्हाला काही माझ्या माहितीत आजच्याही माहिती आवडली असेल नसेल काय असेल त्याचे कमेंट खाली करा. मी अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा रोज प्रयत्न करेन. Tata, bye bye.